जय शिवराय, रामकृष्ण हरी मंडळी. मी सुचेता सुचेता जयश्री विजयकुमार भिसे, शिवसेवक प्रतिष्ठान हिंदुस्थान, महाराष्ट्र राज्य समन्वयक. ज्येष्ठ वद्य सप्तमी ते ज्येष्ठ वद्य द्वादशी शके 1947, स्वस्ती श्री राज्याभिषेक शके 352. आषाढी वारीनिमित्त पुण्यातून संत तुकाराम महाराजांची पालखी देहू येथून, तर संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदी येथून पंढरपूरकडे प्रस्थान करत असते. या निमित्ताने शिवसेवक प्रतिष्ठान हिंदुस्थानला तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत सेवा करण्याची संधी लाभली होती. एक तरी वारी अनुभवावी ही आपण ओवी प्रत्येक ठिकाणी ऐकतच असतो, पण त्याच अनुषंगाने प्रत्यक्षपणे आपल्याला वारी अनुभवता येत नसली तरी आरोग्याची वारी या अनुषंगाने आम्ही महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेले होते. गेले 4 ते 5 दिवस देहू, आकुर्डी, नानापेठ, हडपसर अशा वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्य सेवा देण्याचं कार्य करण्याची संधी आम्हाला लाभली. हे कार्य करत असताना कित्येक हात आपल्या या कार्यामध्ये सोबत जोडले गेले होते. कित्येक संस्था, संघटना, कित्येक व्यक्तींचे हात या कार्यासाठी लागले होते आणि या कार्यात प्रत्येकाने त्यांची त्यांची मोलाची भूमिका बजावली होती आणि कदाचित यामुळे त्यांनी प्रत्येकाने हे कार्य आपलं स्वतःचं कार्य समजून केलं होतं आणि त्यामुळेच हे कार्य कुठेतरी यशस्वीपणे पार पडलं होतं. हे कार्य पार पाडत असताना मनापासून समाधान मिळाले की जे कुठेही कितीही रुपये खर्च करून मिळणार नाही. वारकऱ्यांसोबत खरं तर पंढरपूरला जायची इच्छा प्रत्येकांनाच असते, पण ती इच्छा कुठेतरी आपल्याला कामामुळे, शिक्षणामुळे किंवा इतर काही गोष्टींमुळे शक्य होऊ शकत नाही. म्हणून वारकऱ्यांसाठी सेवा देण्याचा हा एक छोटासा आमचा प्रयत्न होता आणि तो यशस्वीपणे या प्रत्येकांच्या साथीने सफल झाला. या प्रवासात आपल्यासोबत जवळपास 30 ते 35 डॉक्टर, 50च्या वर स्वयंसेवक आणि त्याचबरोबर नियोजनाची कमिटी अशा प्रत्येकाचं या प्रत्येक गोष्टीत योगदान खूप महत्त्वाचं आहे आणि त्या योगदानामुळेच आपली हे महाआरोग्य शिबीर यशस्वीरित्या पार पडलं. त्या प्रत्येकाचे मी मनापासून आभार मानते आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी जे देवदेश धर्मासाठीचं जे कार्य केलेलं आहे त्याचा वारसा पुढे घेत आपण अशाच पद्धतीने देवदेश धर्मासाठी जितकं काही कार्य करताय तितकं करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. याचाच एक अनुभव या वारकऱ्यांची सेवा करून आला. वारकऱ्यांची सेवा करत असताना जे मनाला समाधान मिळाले ते खरंच खूप मोलाचं होतं आणि ते समाधान आम्ही प्रत्येकजण या महाआरोग्य शिबिरातील सहभागी असणारे, अप्रत्यक्षपणे सहभागी असणाऱ्या प्रत्येक जणांनी याचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यामुळेच कुठेतरी हे शिबिर खूप छान पद्धतीने पार पाडलं. यापुढेही तुम्हा सर्वांची साथ अशाच पद्धतीने अपेक्षित आहे. तुम्ही ती नक्की द्यालच याची खात्री आहे. शेवटी पांडुरंगाचे आपल्या सर्वांवरती आशीर्वाद आहेतच. पांडुरंगाला फक्त शेवटी एवढंच मागणं की ही जी काही वारकरी मंडळी तुझ्या ओढीने पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे तर त्यांना सुखरूपपणे पावसा वाऱ्याची तमा न करता ते तुझ्याकडे येत आहेत, तर त्यांना कुठल्याही पद्धतीचे काही त्रास न होता ते यशस्वीपणे तुझ्यापर्यंत पोहोचू दे आणि तुझं दर्शन घेऊन तृप्त होऊन आपापल्या घरी परतून बळीराजाला सुखाचं राज्य येऊ दे, आया बहिणींना योग्य समाजात सन्मान मिळू दे आणि प्रत्येकाला समाजात स्वतःचं अस्तित्व साकारायला संधी मिळू दे, एवढं मागणं मागते. जय शिवराय, रामकृष्ण हरी.